नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs English Academyच्या YouTube चॅनलवर स्वागत. आज सेशनमध्ये आपण in, within आणि into ह्या prepositionचा आपण अभ्यास करणार आहोत. जवळपास यांचा अर्थ एकसारखा आहे, राईट? मग तो जवळपास कसा आहे आणि ह्याच्यामध्ये फरक काय आहे, ह्यामध्ये फरक काय आहे आणि ह्यामध्ये काय फरक आहे. बघा, तुम्हाला within, in आणि into जवळपास तुम्हाला सारखंच वाटतंय, पण ज्यावेळेस मी यांचा तुम्हाला अर्थ आणि वाक्यरचना सांगणार तेव्हा तुमच्या लक्षात येऊन जाईल की यांचा वापर किती वेगवेगळा आहे. पहा, पूर्ण लेक्चर पहा, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. पहिला बघा, ह्याचा इनचा अर्थ आहे स्थिर, म्हणजे एखादी जी गोष्ट आहे. आपण पहिल्यांदा आहे ना in आणि into मधला फरक बघू आणि नंतर मग in आणि within मधला फरक बघू. बघा, पहिला जो आहे स्थिर. ओके, पहिला अर्थ काय आहे? स्थिर. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला एखादी गोष्ट किंवा वस्तू ही काय आहे? स्थिर आहे, त्यावेळेस काय वापरायचंय तुम्हाला? In वापरायचंय. जसे की बघा, there is tea in the cup, म्हणजे चहा कुठे आहे? कपात आहे, है की नाही? म्हणजे तो काय स्थिर आहे ना तिथं, म्हणजे कपात चहा आहे. मग त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय? टी, सॉरी, in वापरायचंय. आता त्याच्यानंतर हे बघा into. आता in आहे, ह्याच्यामध्ये पण in आहे, नंतर पुढं काय? टू आहे. आता ह्याचा अर्थ काय होतो बघा, इंटूचा अर्थ पहा. Into, in म्हणजे काय? एखादी वस्तू स्थिर आहे आणि अगोदरपासनं मध्ये आहे, त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय? In. आता बघा, तुम्हाला इनचा अजून एक उदाहरण देतो. रिंग कुठं असते? बोटात नसते, बोटाच्या वर असते, हे की नाही? मग तिथं आपण चुकून काय वापरतो? In. तिथं in नाही येणार, ऑन येणार, लक्षात ठेवा. आता इथं पहा into. आता इंटूचा अर्थ काय की एखादी वस्तू किंवा गोष्ट ही हालचाल करते. जसे की बघा, मी बाहेरनं क्लासमध्ये आलो, बरोबर? म्हणजे काय, बाहेरून जेव्हा तुम्ही आतमध्ये येता त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय? Into. जसे की बघा, त्यासाठी best example, we got into the bus. Into म्हणजे तुम्ही काय करता, बसमध्ये बाहेरनं आतमध्ये तुम्ही जाता ना, म्हणजे काय झाली तुमची जेव्हा हालचाल होते त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय? Into. काय? Into. बघा, we got into the bus म्हणजे मी बसमध्ये चढलो. आलं लक्षात? Into कुठं वापरायचं? ज्यावेळेस तुमची हालचाल होते. जसे की बघा, तुम्ही चहा, आता हा चहा काय आहे बघा इथं, there is tea in the cup, म्हणजे कप मध्ये चहा आहे. ज्यावेळेस तुम्ही तो चहा किटलीमधून तुम्ही कपामध्ये ओतणार त्यावेळेस तुम्ही काय होणार, तिथं तुम्हाला काय वापरायचं? इनच्या ऐवजी into वापरायचे. म्हणजे त्याने कपमध्ये चहा ओतला, म्हणजे he poured tea into the cup. आलं लक्षात? म्हणजे काय झाली, ती हालचाल झाली. त्यावेळेस असं दिसेल, त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचं? Into. आणि in कुठं वापरायचं? ज्यावेळेस तुमची वस्तू किंवा गोष्ट ही स्थिर असेल त्यावेळेस in वापरायचे.
आता हा झाला तुमचा in आणि into मधला फरक. आता इनचा दुसरा एक अर्थ होतो बघा, इनचा इथं in आणि इथं within. In हे तुम्हाला कालावधीसाठी वापरलेलं आहे. बघा, कालावधी म्हणलं तर तुमचा वेळ किंवा कालखंड, ओके. आणि within च पण कालावधीसाठीच वापरलं जातं, पण वापर म्हणजे त्यांचा अर्थ पहा. जसे की बघा, I can run 1 kilometre म्हणजे मी 1 किलोमीटर धावू शकतो in 10 मिनिट्स, म्हणजे मी 10 मिनिटात 1 किलोमीटर धावू शकतो. बघा वाक्यामध्ये फरक आहे, मी 10 मिनिटात 1 किलोमीटर धावू शकतो. बघा ह्याचा अर्थ काय, कालावधीत म्हणजे 10 मिनिटात, 1 तासात, 2 तासात. बघा फरक आहे शब्दांमध्ये. आता विदिनचा वापरले की तुमच्या लक्षात येऊन जाईल. I can run 1 kilometre within 10 minutes म्हणजे 10 मिनिटाच्या आत मी 1 किलोमीटर धावू शकतो. बघा इथं काय 10 मिनिटात आणि इथं within म्हणलं तर काय झालं, 10 मिनिटाच्या आत. बघा इथं पूर्ण तुम्हाला 10 मिनिटं लागतात आणि इथं within जर वापरलं तर तुम्हाला 10 मिनिटापेक्षा पण कमी वेळ. आलं लक्षात? म्हणजे बघा, I can run 1 kilometre within 10 minutes म्हणजे मी 10 मिनिटाच्या आत 1 किलोमीटर धावू शकतो. बघा फरक आहे, in आणि within मधला फरक कळला. इथं 10 मिनिटात आणि 10 मिनिटाच्या आत म्हणलं तर within. आता पहा, I looked into the box but found nothing. हे थोड्या वाक्यरचना आहेत तुमच्या सरावासाठी. आता इंटूचं बघा, I looked into म्हणजे मी माझी नजर, बघा आपली नजर कुठं बाहेर वगैरे असते ना, मग आपण काय केली, नजर बॉक्समध्ये टाकली, बरोबर. म्हणजे काय, म्हणजे बाहेरनं नजर तुमची कुठे गेली, बॉक्समध्ये. म्हणजे I looked into the box म्हणजे मी बॉक्समध्ये पाहिलं, बट फाउंड नथिंग म्हणजे मला काहीच मिळालं नाही किंवा मला काहीच सापडलं नाही. इथं फाउंड म्हणजे काय, सापडणे, ओके, किंवा काहीच मिळालं नाही असे त्याचा अर्थ होईल. त्यानंतरचा पहा, I will come back within an hour म्हणजे मी एका तासाच्या आत परत येईन. कम बॅक म्हणजे काय, परत येणे. बघा कम हे तुमचं वर्ब आहे, त्याच्या नंतर जर तुम्ही बॅक लावलं तर मग ते काय होईल, कम बॅक. ओके, सेम तुम्हाला काय करायचंय, कम, केम, सेम फॉर्म वापरायचे. त्याच्यानंतर काय, फक्त तुम्हाला back, come back, came back आणि कम बॅक. जसा टेन्स असेल त्यानुसार तुम्हाला हे वर्बचं फर्स्ट, सेकंड, थर्ड तुम्हाला वापरायचं आहे. आता इथं काय, I will come back म्हणजे फर्स्ट फॉर्म आहे सिम्पल फ्युचर टेन्स मध्ये, I will come back within an hour. आता इथं जर in असतं, I will come back in an hour म्हणजे मी एका तासात परत येईन. बघा, I will come back within an hour म्हणजे मी एका तासाच्या आत किंवा एका तासापूर्वीच मी येईन, असं त्याचा अर्थ आहे. त्यानंतर पहा, He poured the tea into the cup. Pour म्हणजे काय? ओतणे. आपण म्हणतो ना चहा ओतला कपबशीमध्ये, त्यासाठी POURE हे वर्ब आहे. He poured the tea into the cup म्हणजे त्याने कपमध्ये चहा ओतला. पहा, in, within आणि into हे तिन्हींचे कन्सेप्ट मी तुमचे क्लिअर करून दिले. सराव करा, ह्या वाक्यरचना बोला, अजून बनवा. काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि जर तुम्हाला अजून वाक्यरचना ह्याच्या बनवून प्रॅक्टिससाठी हे करायचं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये त्या वाक्यरचना मला लिहून पाठवा, मी त्याचं तुम्हाला आन्सर इमिजिएटली लगेच देईन. आणि काय डाऊट असेल आणि सॉरी, डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.